मग तीच रिक्षा घेतली एकनाथ महाराजांचा वाडा पाहिल्यानंतर. तिथून मग गेलो जिथं ज्ञानेश्वरांनी रेड्यामुखी वेद बोलवला तिथं पाहण्यासाठी गेलो मग रिक्षा घेऊन. हेच ते स्थळ आहे बघा जिथं रेड्यामुखी वेद बोलवले होते ज्ञानेश्वर महाराजांनी. दिवसभरात मग रिक्षाच ठरवली होती. हीच समाधी आहे बघा त्या रेड्याची. ह्याच ठिकाणी ज्ञानेश्वर महाराजांनी रेड्यामुखी वेद बोलवले होते. आणि हे ज्ञानेश्वर महाराज. मॅडमनी आम्हाला अभंग इतका छान शिकवलं ना, काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती, काय सांगू देवा.
किती दिवस झालं मला पैठणला यायचं होतं, मी आले पैठणला. हे बघा इथं ज्ञानेश्वरांनी रेड्यामुखी वेद बोलवले होते, इथं मंदिर आहे खाली.
खूप छान आम्हाला मॅडमने अभंग शिकवला, मग तो आठवला मला. मी एका दिवस तुम्हाला म्हणून दाखवेन बघा. मग ते दादा आम्हाला म्हणाले गेट उघडून आतमध्ये जा.
आणि हे बघ इतकं जे छान वाटतंय ना, खूप छान वाटतंय, मस्तच वाटतंय.
मग गेलो आम्ही आतमध्ये, नाहीतर म्हटलं जाऊन देतात का नाही म्हणून दर्शन ती घेतलं तिथं. आणि मग गोदावरीच्या काठी गेलो.
गोदावरीचं पात्र किती छान आहे
खूप पाणी आहे गोदावरीला. घाट पण खूप छान बांधलेत अहो, स्वच्छ आहे, सुंदर आहे.
बघा की, खूपच मस्त वाटतंय अहो.
पण काय काय ठिकाणी नदीत खूप निर्माल्य कपडे ते टाकलेलं आहे.
मी विद्या आणि विद्याच्या ह्या लढत कुठे गेल्या. ही गोदावरी, केवढं पात्र आहे गोदावरीच.
तिथून बघून झाल्यानंतर मग आम्ही
खूप दिवसाची इच्छा होती पैठणला यायची.
रिक्षात बसून तिथलं एक महादेवाचं मंदिर आहे त्याचं पण दर्शन घेतलं. मग खूप सगळी मंदिरं आहेत त्यांचं मग सगळ्यांचं दर्शन घेतलं. मग दर्शन घेत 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 इतकी मंदिरं आहेत ना पैठणमध्ये, म्हटलं सगळ्यांचं महत्त्व ऐकून करून जायचं. इथं म्हणजे पहिली ती ज्ञानेश्वर महाराजांची सभा बसायची, जी माणसं शिक्षा झाली ती इथंच ज्ञानेश्वर महाराजांना माणसाने सगळ्या ब्राह्मण नागघाट म्हणून आहे इथंच मग ती शिक्षा काय ते सांगितले होते. मग जे नवनाथ होते ते एकत्र येऊन हे महादेवाचं दर्शन झाल्यानंतर आम्ही नवनाथ आहेत आपले नवनाथ, त्यांचं दर्शन घेण्यासाठी आम्ही गेलो. मग तिघींनी मिळून दर्शन घेतलं महादेवाचं, इतकं छान वाटलं ना.
इंद्रेश्वर.
हा, इंद्रेश्वर शिवालय. हा आहे विजयस्तंभ. विजयस्तंभाची माहिती आहे ही सगळी. जे आपलं कॅलेंडर केलं काढले ना ज्या राजाने, तो हा विजयस्तंभ आहे. म्हणे खूप पाऊस झाला आणि हा स्तंभ सगळा पाण्यात बुडाला आणि त्याच्यावर बसून कावळा पाणी पिलं की म्हणे जग बुडणार आहे. हा तो स्तंभ आहे विजयस्तंभ. मग जिथं नवनाथांनी 12 वर्ष तपस्या केली, एकत्र येऊन नवनाथांनी 12 वर्ष तपस्या केली, त्या ठिकाणी आम्ही पाहायला गेलो तिघेजणी. खाली गुहेत आहे.
हो, लांब
काही ठिकाणची झाली पडझड. जे आहे ते सगळं बघितलं. मग असं खाली गुफेत आहे, ते रांगत जायचं खाली बसून. फार अवघड आहे, एवढे एवढे असे दरवाजे आहेत.
चैतन्य जालिंदरनाथ आहे ते.
छोटे दरवाजे, त्यातून रांगत जायचे, दगडाचे उंबरठे. फार अवघड स्थिती खरं झाली ती. पण गेलो, सगळ्या नवनाथांचं दर्शन घेतलं. त्यातल्या रिक्षावाल्या काकांनी पण खूप छान माहिती सांगितली. मी काय आतमध्ये गेलो आणि इकडं पण जाऊन आलो. ते म्हटले लांबूनच दर्शन घ्या, आम्ही लांबूनच दर्शन घेतलं, कारण दत्त महाराजांच्या संप्रदायातली हे सगळे, त्यामुळं त्यांना स्पर्श करायचा नसतो, म्हणून लांबून सगळ्यांचं दर्शन घेतलं. बांधकाम आता चालू करणार आहेत, थोडी पडझड झालेली आहे. मच्छिंद्रनाथ, जालेंद्रनाथ, नवनाथ सगळ्यांचं दर्शन घेतलं.
तोपर्यंत आहे.
हळूहळू उतरत वाकत बाहेर आलो.
हिंगला माती पडली, काम चालू आहे.
ही देवी आहे, देवीचं दर्शन घेतलं. हिंगला माता, चैतन्यश्री भरतारीनाथ, हे सगळे.
हिंगला देवी.
इथं पण थोडी पडझड झाली आहे सगळं, तरी पण मी घेतलं इथलं शूटिंग. म्हटलं नवनाथ आहे, सगळं दाखवायला पाहिजे. आणि तो तिथं पैठणमध्ये कृष्णाचं मंदिर इतकं सुंदर होतं ना, खूप सुंदर होतं. मग शेवटी नाथांचं, जिथं नाथांनी गाढवाला पाणी पाजलं. नाथ कुठं निघाले ते काशीला निघाले होते. काशीला निघाल्यानंतर महादेवाने गाढवाचं रूप धारण करून आले होते आणि मग गाढवाला पाणी पाजलं. पाजल्यानंतर ते ब्राह्मण म्हटले, अरे कसं शिवता शिवत झाली, कसं मग? नाही म्हणले, ह्यातच माझा देव आहे. मग महादेवाने दर्शन दिलं. मग नंतर रिक्षात बसून आम्ही ज्ञानेश्वर महाराजांचं आप्पे गाव आहे जन्मस्थान, तिथं आलो पाहायला. ज्ञानेश्वर महाराजांचं जन्मस्थान आहे ते. खूप छान केलंय मंदिर, पण छान बांधलंय, बांधकाम पण छान केलंय.
ज्ञानेश्वर महाराजांचं जन्मगाव आप्पेगावला आलोय आम्ही.
तिथं खूप मुलं होती अशी शिकायलाच असतील मला वाटतंय, टाळ, भजन, हरिपाठ.
ज्ञानेश्वर महाराजांचं जन्मस्थळ.
संध्याकाळी झाली ते 5, 5:30 वाजल्या होत्या. खूप छान नवीन बांधकाम आहे ना सगळं. ते जुनं आता पडझड झाली असेल, त्यामुळे नवीन बांधकाम छान केले बांधकाम. किती 14 ते 15 किलोमीटर आहे. आम्ही सगळं गावातलं पण सगळं ठिकाणी बघून मग इकडं म्हटल्यानंतर मग सगळ्या रिक्षाला भाडं 600 रुपये दिलं तिघींनी आणि आलो आप्पेगावला. मग जवळ आहे म्हणलं 15 किलोमीटर, 14 ते 15 किलोमीटर आहे. खूप छान बांधलंय मंदिर.
ज्ञानेश्वर महाराजांचं जन्मस्थान आप्पेगाव इथं आलोय आम्ही दर्शनाला.
ज्ञानेश्वर महाराजांना बघूनच किती प्रसन्न वाटतं, असे प्रसन्न तेजस्वी खरंच ज्ञानेश्वर महाराज.
गोदावरी तिथं पण आहे.
सगळी मंदिरं आहेत तिथं 2-3, तिचं दर्शन घेतलं. हे बघा इथं पण गोदावरी माई.
किती सुंदर सूर्य मावळायला लागला.
इतकं छान संध्याकाळचं दिवस मावळायला लागला होता, इतकं मन प्रसन्न झालं बघून.
पाणी किती आहे बघा गोदावरीत. ते कुठलं मंदिर आहे बघू चल. प्रदक्षिणा घालतोय आता. प्रदक्षिणा झाली घालून.
दिवसभरात खूप छान वाटलं, कंटाळा आला नाही, काय नाही. ही सगळी माहिती लिहिली होती तिथं ज्ञानेश्वर महाराजांच्या जन्मस्थळाची. वरती चढून गेलो पायऱ्यावर, तिथं काय ते संतांची समाधी होती, पण ती काय माहीतच नाही कोणाची आहे म्हणून नाव काय लिहिलं नव्हतं तिथं.
नदीचं पात्र अथांग आहे.
तिथं दर्शन घेतलं.
गोदावरी.
तिथं आतमध्ये जाऊन दर्शन घेतलं, छान होती. अंधार होता. दिवस बघा मावळायला लागला, किती छान दिसतंय बघा गोदामाईचं पात्र, शांत मस्त,
गोदावरी, गोदावरीचं पात्र, सूर्य मावळायला लागलाय.
मन शांत झालं तर खरं, अथांग आहे.
इतकं छान वाटलं ना पैठणला येऊन, खूप छान वाटलं. बायका ओसा इथं येते का? येतच. मस्तच वाटलं, छान वाटलं खरं. खूप दिवसाची इच्छा होती यायची. सूर्य मावळायला लागलाय.
हे सगळे चित्र रेखाटले होते. ज्ञानेश्वर महाराजांचा जन्म, ही चौघ बहिणी भावंड, रेड्यामुखी वेद बोलवलेले ज्ञानेश्वर महाराजांनी, भिंती चालवलेली, ही सगळी चित्र इतकी छान रेखाटली होती ना, खूप मस्त त्या सभा मंडपात होती चित्र.
संध्याकाळी मग सगळेजण आरतीला थांबलो.
आणि नंतर मग संध्याकाळी आम्ही आरतीला आलो. सहल आली होती, आरतीला बसलो, सहल आली होती.
सहल आली.
तिथलंच होतं वय, आसपासचंच गाव होतं. खूप मुलं आणि मग गर्दी. आरती केली संध्याकाळी. नंतर मग सकाळी 4 वाजता उठलो. 4 वाजता उठून 6ची एक एसटी होती, 7ची. मग आरतीला गेलो, एक तासभर बसलो, आरती बिरती सगळं घेतलं. सकाळी पण मन अगदी प्रसन्न झालं. एकनाथ महाराजांचं समाधीचं परत दर्शन घेतलं, आरती केली. भरपूर माणसं आलती सकाळी सकाळी पण.